आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज अशा 20 नवीन ब्युटी टिप्स पाहणार आहोत, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. सुरुवात करूयात. नंबर 1, बटाट्याचा वापर करून चेहऱ्यावरील डार्क स्पॉट आणि टॅनिंग दूर करणं शक्य आहे. तसंच तुमच्या चेहऱ्यावरील ग्लो कमी झाला असेल तरीही बटाट्याचा मास्क वापरल्याने ग्लो पुन्हा येण्यास मदत होईल. त्यासाठी कच्चा बटाटा किसून त्याचा वापर चेहऱ्यावर स्क्रब प्रमाणे करावा. त्यानंतरनं दुसऱ्या दिवशी चेहऱ्याला कच्चं दूध लावावं. यामुळे त्वचेवरील डाग फिके होण्यास मदत होते. नंबर 2, नारळ पाण्यामुळे त्वचेवरील डाग फिके होण्यासाठी मदत होते. यासाठी नारळ पाण्यामध्ये 1 चमचा मध मिक्स करा आणि त्यानंतरनं हे जे आहे ते आईस ट्रेमध्ये त्याचे बर्फ बनवून घ्या. नारळ पाण्याच्या या आईस क्यूबने रोज चेहऱ्याला मसाज करा. त्यानंतरनं 10 मिनिटांनी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून टाका. नारळ पाण्यात असलेल्या कॅरेटीनमुळे त्वचेवरील डेड स्किन निघण्यास मदत होते आणि नवीन त्वचा विकसित होते. ही टिप्स नक्कीच तुम्ही फॉलो करा. आपण वेगवेगळ्या क्रीम्स वापरतो चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी, पण चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या ग्लो येण्यासोबतच चेहऱ्यावरील डाग फिके करण्यासाठी हळद आणि मलाई म्हणजे दुधावरची साय खूप फायदेशीर ठरते. यासाठी 1 चमचा दुधाच्या मलाईमध्ये चिमूटभर हळद पावडर टाकून तसेच थोडेसे गुलाबजल टाकून त्याची पेस्ट बनवा आणि त्यानंतरनं ही तयार झालेली पेस्ट चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करा. पण कोणताही मास्क किंवा फेस स्क्रब लावण्यापूर्वी चेहरा स्वच्छ पाण्याने पहिल्यांदा धुवून घ्यावा किंवा फेसवॉशने धुवून घ्यावा. त्यानंतरनं चेहऱ्यावर ही पेस्ट जवळपास 20 मिनिट राहू द्या. नंतरनं चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून टाका. या पेस्टचा नियमित वापर केल्यास आठवड्याभरातच तुम्हाला फरक जाणवू लागेल. चांगल्या रिझल्टसाठी 2 महिने याचा नियमित वापर नक्कीच करावा. नंबर 4, टोमॅटोमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे त्वचेला पोषण मिळण्यास मदत होते. यासाठी टोमॅटोच्या स्लाइसने चेहऱ्यावर गोलाकार मसाज करा. त्यानंतरनं 10 मिनिट टोमॅटोचा रस चेहऱ्यावर तसाच राहू द्या. चेहरा स्वच्छ धुवून नंतरनं सुती कपड्याने कोरडा करावा आणि मॉइश्चरायझर लावावं. यामुळे चेहऱ्यावर ग्लो येण्यास मदत होते. त्याचबरोबर जो सनटॅन असतो तो देखील निघून जाण्यास मदत होते. नंबर 5, अनेकदा प्रदूषणामुळे चेहऱ्यावर मुरम येतात. यासाठी नारळाच्या तेलात कापूरच्या एका गोळीची पावडर मिक्स करून एकजीव करावी. ही पेस्ट चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करून लावा. 10 मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवा. यामुळे मुरमांची समस्या कमी होण्यास मदत होते.
ज्यांना पिंपल्सचा त्रास आहे त्यांनी हा उपाय नक्कीच करून पाहावा. नंबर 6, अनेक फळांमध्ये मुबलक प्रमाणात अँटीऑक्सिडंट उपलब्ध असतात. यामुळे चेहऱ्यावरील डाग कमी होण्यास मदत होते. यासाठी अर्ध केळ, एक पपईचा तुकडा चांगला कुस्करून त्याचा 1 चमचा मध घालावे. हा मास्क चेहऱ्याला रोज 20 मिनिट लावावा. यामुळे चेहऱ्यावरील डाग कमी होऊन चेहऱ्यावर चांगली चमक येते. महागड्या क्रीमपेक्षा फ्रूट फेस मास्क हा अधिक उत्तम पर्याय आहे. त्यामुळे चेहऱ्यावर साईड इफेक्ट होण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे नक्कीच हा फ्रूट फेस पॅक ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. महागड्या केमिकलयुक्त क्रीम वापरण्यापेक्षा नैसर्गिकरित्या जे घरी उपलब्ध आहे त्यामध्ये जर आपण काही मास्क बनवून वापरले तर चेहऱ्याला त्याचे साईड इफेक्ट कमी होतात आणि फायदा जास्त होतो. 7. नैसर्गिकरित्या चेहऱ्यावरील डाग कमी करण्यासाठी आणि चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी बेसन आणि हळद अत्यंत उपयुक्त आहे. यासाठी बेसनामध्ये चिमूटभर हळद मिसळून पेस्ट तयार करावी. हा फेस पॅक चेहऱ्यावर 15 ते 20 मिनिट लावावा. त्यानंतरनं चेहरा स्वच्छ पाण्याने धुवावा. तुमची त्वचा कोरडी असेल तर दुधामध्ये हा फेस पॅक तयार करा. या फेस पॅकमुळे काही दिवसातच तुमच्या चेहऱ्यावर चमक येईल. तसंच टॅनिंग कमी होण्यासाठी देखील हा एक उत्तम असा घरगुती उपाय आहे. त्यामुळे हा फेस पॅक तुम्ही कोणत्याही स्किन टाईप असू द्या नक्कीच वापरू शकता. नंबर 8, जर तुमच्या डोळ्याभोवती देखील आलेल्या डार्क सर्कलमुळे तुम्ही हैराण झाला असाल तर त्या दूर करण्यासाठी टोमॅटो एक चांगला पर्याय आहे. टोमॅटोचा फेस पॅक लावून किंवा टोमॅटोच्या स्लाइस डोळ्यावर ठेवल्यास डार्क सर्कल कमी होण्यास मदत होते. शिवाय डोळ्यांना देखील आराम मिळतो. नंबर 9, गरम पाण्याने आंघोळ केल्याने चेहऱ्यातील किंवा शरीरातील केसांमधील ओलावा दूर होतो, ज्यामुळे केस, स्किन दोन्ही कोरडे होतात. म्हणून जास्त गरम पाण्यात आंघोळ करू नका. कोमट पाण्यात आंघोळ केल्यास केस आणि स्किनचं सौंदर्य वाढतं. आणि शक्यतो तोंड धुताना गरम पाण्याचा वापर न करता थंड नॉर्मल पाण्याचा वापर करावा. थंड किंवा आपलं नॉर्मल पाणी जे रेग्युलर असतं, बर्फाचं पाणी नाही. 10. केसांना तेल लावणं चांगलं आहे, पण केस धुण्यापूर्वी फक्त 1 तास किंवा 2 तास आधी तेल लावल्यामुळे केस चांगले राहतात. रात्री तेल लावणे आणि सकाळी धुणे ही सवय चांगली नाही. असं केल्यास केस कमजोर होतात आणि तुटू लागतात.
नंबर 11. आपले पाय गरम पाण्यात ठेवण्याचे फायदे. पूर्ण दिवसाचा थकवा दूर होतो आणि तुमचा मूड देखील छान होतो. शरीरात एनर्जी वाढते आणि ताणतणाव कमी होतो. त्याचबरोबर झोप देखील खूप छान अशी लागते. त्यामुळे कधी थकवा जाणवला असेल, पाय दुखत असेल तर गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला देखील छान आराम मिळेल आणि ताजेतवाने वाटेल. नंबर 12. 2 चमचे कोरफड जेल आणि 2 चमचे गुलाब पाणी मिक्स करून 15 मिनिट चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावर चमक येते. आठवड्यातून कमीत कमी 2दा हा उपाय तुम्ही करू शकता, तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होते. 13. काळी पडलेली मान स्वच्छ करण्यासाठी आपण एक फेस पॅक पाहणार आहोत, सॉरी एक मास्क किंवा पॅक पाहणार आहोत. त्यासाठी टोमॅटोचा रस घ्यायचा, त्यामध्ये बेसन पीठ 1 चमचा, 1 चमचा कॉफी पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा कोरफड जेल हे सर्व छान मिक्स करून पेस्ट बनवा. अर्धा टोमॅटो कट करून त्यावर ही पेस्ट लावून त्या टोमॅटोने मानेवर फिरवा. 1 मिनिटभर छान मसाज केल्याच्या नंतरनं सुकल्यावर धुवून टाका, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आठवड्यातून 1 ते 2 वेळा तुम्ही नक्कीच करू शकता. 14. चहा पावडरच्या पाण्याने केस धुतले तर केसांना चमक येते, त्याचबरोबर केसांचा जो डलनेस आहे तो देखील कमी होण्यास मदत होते. 15. काळे डाग जाण्यासाठी गुलाबजलमध्ये काही थेंब लिंबाचे रस मिक्स करावा आणि काळ्या डागांवर लावल्याने डाग कमी होण्यास मदत होते. आपल्या सर्वांनाच केस लांबसडक हवे असतात, तर लांबसडक केस होण्यासाठी कोकोनट मिल्कमध्ये ऑलिव्ह ऑइल मिक्स करून स्काल्पवर मसाज केल्याने केसांची वाढ होऊ लागते. त्याचबरोबर छान सिल्की आणि शाईन देखील केस होतात. त्यामुळे कोकोनट मिल्कमध्ये ऑलिव्ह ऑइल मिक्स करून नक्कीच आपल्या स्काल्पवर मसाज करा. 17. ॲलोवेरा जेलमध्ये हळद पावडर मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने छान निखार येतो, म्हणजेच त्वचा देखील चमकते आणि टेक्स्चर देखील बदलतं. 18. झोपण्यापूर्वी रात्री 1 ते 2 विलायची चावून खाल्ल्यावर त्यावर कोमट पाणी पिल्यास केस गळणे थांबेल आणि झोप न येण्याच्या समस्येपासून देखील सुटका मिळेल. 19. 2 चमचे कांद्याचा रस आणि 1 चमचा खोबऱ्याचं तेल मिक्स करून आदल्या रात्री स्काल्पवर मसाज केल्याने केसांची वाढ होऊ लागेल. नंबर 20. आजकाल कोरियन स्किनचा खूप फॅड आलेला आहे. सर्वांनाच अशी ग्लास लाईक स्किनची अपेक्षा असते. आता कोरियन स्किनसाठी फेस पॅक पाहूयात. 3 चमचे तांदळाचं पीठ, 1 चमचा गव्हाचं पीठ, 2 चमचे दही, 1 चमचा गुलाबजल, 1 चमचा मध मिक्स करून एक पॅक बनवा. 20 मिनिट चेहऱ्यावर लावून नंतर हे धुवून टाका. आठवड्यातून 2दा तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता. तुम्हाला फरक जाणवेल आणि तुमची त्वचा देखील उजळेल. व्हिडिओमधील ही जी माहिती आहे ती जर तुम्हाला आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.